मात्र नेहमीच विरोधकाकडनं निधी दिला जात नाही असं आहे. मात्र आता तुम्ही जो लेखाजोखा मांडलेला आहे यामध्ये अनेक पक्षाचे आमदार आहेत, काय सांगाल?
हे आपण मी मगाशीच पूर्णच्या पूर्ण माहिती दिली की या संपूर्ण भागामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये असा कोणताच भाग नाही की ज्या भागांमध्ये विकासात्मक कामाला निधी दिला नाही, असा एकही भाग नाही. त्यामुळे सर्व भागांमध्ये सर्व ठिकाणी विकासाच्या कामाला निधी दिलेला आहे.
दादा, ज्या पद्धतीने आपलं जे
ठाणे जिल्ह्यातील आहात, त्यामुळे या कामाला गती आली का काय?
मी असं म्हणणार नाही, मी म्हणूनच म्हटलं की संपूर्ण Maharashtra मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारे सर्व रस्ते आणि त्या रस्त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या त्या भागांमध्ये असणाऱ्या सर्व भागांचे असणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारे रस्ते हे सुस्थितीत राहिले पाहिजेत म्हणून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांचं सरकार हे कटिबद्ध आहे हे वारंवार सांगत होतं आणि त्यांनी खऱ्या अर्थाने या सर्व विषयाला न्याय देण्याचं काम केलं आहे. हे उद्या त्या संदर्भामध्ये अधिवेशनामध्ये जे विषय आहेत ते विषय मार्गस्थ होण्याच्या दिशेने सरकार म्हणून सरकारने एक दिवसाचं अधिवेशन घेतलं आहे आणि नक्कीच मराठा समाजाला न्याय देण्याचं काम हे सरकार करेल. चला,
नितेश राणे.
काय सांगाल?
खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारच्या माध्यमातूनच पहिल्यांदा या सरकार म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाला हा निधी मिळालेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने या सरकारने, गतिमान सरकार आहे, सर्वसामान्य माणसांचं सरकार आहे, फक्त चर्चा न करता कामं आणि कामांना गती कशी मिळेल त्या दृष्टिकोनातून काम करणारं हे सरकार आहे. त्यामुळे सर्व Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासात्मक कामाला निधी देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं आहे.
आपण दिले या आपल्या विभागामध्ये, परंतु राज्यामध्ये मराठी शाळांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, त्यासाठी राज्य शासन काय करणार आहे किंवा त्यावर दृष्टिकोनातून पाहिले जाणार आहे की नाही?
हे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मी माझ्या आज मतदारसंघामध्ये विधी विभागाची असणारी लॉ कॉलेजेस झाली पाहिजेत अशी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती आणि म्हणून गेल्या वर्षी एका स्वामी विवेकानंदचे असणाऱ्या कॉलेजमध्ये लॉ कॉलेजला मान्यता मिळाली आणि त्यानंतर दोन लॉ कॉलेजची मागणी येत होती, जोंधळे हायस्कूल जे आहे त्यामध्ये आणि जोशी हायस्कूल अशा दोन ठिकाणी मागणी येत होती आणि मी शासन म्हणून शासन म्हणून या दोन्ही ठिकाणी त्याला मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यामुळे दोन्ही ठिकाणी आता लॉ कॉलेजेस सुरू होतील. आपण जे प्रश्न विचारला आहे हा सर्व विषय तसा Maharashtra च्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या सर्व विषयामध्ये शासन म्हणून शासन नक्कीच त्या सगळ्या विषयाकडे गांभीर्याने घेत आहे आणि त्या दिशेने सरकार म्हणून त्याची पावलंही उचलत आहे.
आपण आणला एकूण किती निधी आहे, काय माहिती द्याल?
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारे तीन चार प्रकारचे असणारे टोटल हेड असतात. त्यामध्ये झिरो तीन, झिरो चार, नाबार्ड, रस्ते, पूल आणि इतरही असे निधी यामध्ये असतात. त्यामुळे झिरो तीन, झिरो चार, नाबार्ड विशेष दुरुस्ती अशा सर्व रस्त्यांच्या बाबतीमध्ये सर्व रस्ते हे ग्रामीण भागामधले असणारे रस्ते असा असणारा सर्वच्या सर्व निधी हे ठाणे जिल्ह्यामधील असणारे ग्रामीणचे असणारे सर्व ग्रामीण भागातील असणाऱ्या लोकप्रतिनिधींना जवळजवळ अकराशे छप्पन्न कोटीपेक्षा जास्त निधी हा या संपूर्ण चार पाच हेडमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व भागातील असणाऱ्या रस्त्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे दर्जेदार रस्ते व्हावेत या दृष्टिकोनातून नक्कीच हे रस्ते होतील, यात काही शंका नाही. या व्यतिरिक्त हॅम आणि ए डी बीचे असणारे काही रस्ते यांनासुद्धा मंजुरी मिळालेली आहे. लवकरच त्या संदर्भातले सुद्धा टेंडर्स हे तयार होतील आणि त्याही माध्यमातून एक मोठा निधी हा या भागांमध्ये आणि संपूर्ण Maharashtra मध्ये मिळणार आहे.
सर, आपण जर बघितलं तर रत्नागिरीच्या जागेवर दावा केला आहे, काय सांगाल?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आज मी खरं तर माझ्या मतदारसंघामधील असणाऱ्या विषयाला आणि ठाणे जिल्ह्यामधील असणाऱ्या विषयाला या सरकारच्या माध्यमातून काय मिळालं याच्या संदर्भातली आज माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. लोकसभेची निवडणूक कोणी लढावी, लोकसभेमध्ये कोणी काय करावं या संदर्भातला निर्णय हे दिल्लीतील असणारं पार्लमेंटरी बोर्ड हे या संदर्भातला निर्णय घेत असतं. Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा ही तीन मंडळी जी आहेत किंवा ही तीन नेते जे आहेत, नेते या संदर्भामध्ये Maharashtra च्या संदर्भामधील असणारा निर्णय हे तीन मंडळी मिळून घेत असतात. त्यामुळे या संदर्भातले जे निर्णय आहेत ते ही मंडळी घेतील आणि त्या संदर्भातला शिक्कामोर्तब जो आहे तो दिल्ली पार्लमेंटरी बोर्ड करेल.